मित्रो, एखाद्याला डिप्रेशन मधून बाहेर पडायचं असेल तर या काही गोष्टी फार महत्वाच्या आहेत. बघा, डिप्रेशन एखाद्या व्यक्तीला होणं ही नैसर्गिक गोष्ट आहे. काहीतरी मानसिक धक्का बसला, मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली किंवा काहीतरी कुणीतरी मनाला दुखवलं किंवा इतर वेगवेगळ्या कारणामुळे एखादी व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाणं हे तसं नैसर्गिक आहे. पण डिप्रेशन मधून बाहेर पडणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती फार महत्वाची आहे. त्यासाठी काही ऍक्टिव्हिटी मी आता सांगणार आहे. मित्रांनो, डिप्रेशनची कारणं काय, डिप्रेशनची लक्षणं काय, डिप्रेशनचे उपाय काय, उपचार कोणते, याविषयी मी यापूर्वी सुद्धा काही व्हिडिओ डिटेलमध्ये युट्यूबवर बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथे मला छोटासा एक व्हिडिओ करायचा आहे, उपायांवर फोकस करणार आहे. तुम्हाला जर डिप्रेशनमधून बाहेर पडायचं असेल तर सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही ठाम निर्णय घ्या की मला आता हा त्रास बास झालाय, मला यातून बाहेर पडायचं आहे. कारण बऱ्याच वेळा होतं काय की डिप्रेस व्यक्तीला आपले कशामुळे झालं, काय झालं याचं वारंवार विचार करणे, त्याच्याबद्दल चर्चा करणे, त्या संदर्भातच गप्पा मारणे हे त्या व्यक्तीला फार आवडते. त्यामुळे या मृगजळातून बाहेर पडा, त्या व्यक्तीला, त्या घटनेला, त्या प्रसंगाला विसरण्याचा प्रयत्न करा आणि ठाम निर्णय घ्या की मला आता बाहेर पडायचं आणि बाहेर पडण्यासाठीची ऍक्टिव्हिटी करायचं, हे सगळ्यात महत्वाचं. कारण जर तुम्ही ठाम नसाल यातून बाहेर पडण्यासाठी तर इतरांनी उपचार करून, इतरांनी प्रयत्न करून त्यामध्ये काही फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही पहिला निर्णय घ्या. म्हणजे नेमकं आता काय करायचं, तर यामध्ये दुसरं महत्वाची गोष्ट आहे सोल्युशनवर फोकस करा, प्रॉब्लेमवर फोकस करू नका. होते काय की आम्ही ज्याला एखाद्या व्यक्तीला काहीतरी काउन्सिलिंग करत असतो, काहीतरी उपाय सांगत असतो, त्यावेळी व्यक्तीचा कल पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी काढणे, पुन्हा पुन्हा ते सांगणे याकडे असतो. त्याच्याऐवजी आता हे सगळं प्रॉब्लेम झाला, हे सगळं ऍक्सेप्ट झालं, ते मान्य झालं, आम्हाला पण समजलं, आता पुढं काय, तर पुढं उपाय. तर मी जे काही उपाय सांगत असतो त्या उपायावर फोकस होणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि ते उपाय तुम्ही करणे, उपायाचा विचार करणे, उपायासंदर्भात काम करणे, या ऍक्टिव्हिटी करणे हे फार महत्वाचं आहे. आणि सोल्युशनवर फोकस करायचा, प्रॉब्लेमवर फोकस करायचा नाही, हे फार महत्वाचं आहे. वारंवार झालेल्या घटनेचा विचार न करता आता मी यातून बाहेर पडण्यासाठी काय करू शकतोय. जोपर्यंत एखादा व्यक्ती बाहेर पडण्यासाठी ऍक्टिव्हिटी करत नाही तोपर्यंत तो कसा बरा होणार, तो बरा होणार नाही. जर तो व्यक्ती जुन्या आठवणीच काढत बसला आणि त्याच विचारात सतत राहिला, ते बरं वाटतंय, ते जुन्या आठवणी, ते कोण फसला असेल तर त्या गोष्टीचा विचार करणे ते बरं वाटतंय कदाचित, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुम्ही लवकर बरं होणार नाही. म्हणून उपायावर फोकस करणं फार महत्वाचं आहे.
उपायामध्ये काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला आनंद निर्माण होणाऱ्या गोष्टी करायच्या आहे. मनामध्ये आनंद निर्माण होणाऱ्या, हॅप्पी हॉर्मोन्स मनामध्ये मेंदूमध्ये तयार होणाऱ्या गोष्टी, सेरोटोनिन तयार होणाऱ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आनंद देणाऱ्या गोष्टी कुठल्या? तर कदाचित एखाद्याला मित्रांच्या मध्ये गप्पा मारल्यानंतर आनंद वाटत असेल, कदाचित एखाद्याला बागेमध्ये फिरायला गेल्यानंतर आनंद वाटत असेल, कदाचित एखाद्याला घरामध्ये पाळलेल्या कुत्र्याबरोबर किंवा एखाद्या मांजराबरोबर खेळल्यानंतर बरं वाटत असेल, एखाद्याला त्याचे छंद जोपासल्यानंतर आनंद वाटत असेल. तर अशा आनंद देणाऱ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला सतत करायला पाहिजे. हे आनंद देणाऱ्या ऍक्टिव्हिटीमध्ये फिजिकल एक्सरसाइज, जिम वगैरे या गोष्टी पण फार महत्वाच्या आहेत की त्या गोष्टी तुम्हाला आनंद देत असतात. त्यातून तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये हॅपी हॉर्मोन सिक्रेट सिक्रेट होत असतात आणि या गोष्टी फार महत्वाच्या की तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी, आणि या वारंवार करायच्या. एकदा येऊन एकदा आनंद वाटला, पुन्हा घरी आल्यानंतर तोच विचार करत राहिला असं न करता पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये, आनंद देणाऱ्या गोष्टीमध्ये तुम्हाला स्वतःला व्यस्त केलं पाहिजे. त्यानंतर दुसरं महत्वाचं आहे फिजिकल एक्सरसाइज करणे. जसं मी आताच म्हणलो की शारीरिक व्यायाम ज्यावेळेला तुम्ही करत असता, मग ते जिमचा व्यायाम असो किंवा बाहेर फिरायला जाणे असो किंवा तालमीचा व्यायाम असो, या शारीरिक व्यायामाच्या माध्यमातून मेंदूमध्ये सेरोटोनिन तयार व्हायला लागते आणि आनंदाची भावना मनामध्ये तयार व्हायला लागते. म्हणून शारीरिक व्यायाम फार महत्वाचा आहे. याशिवाय तुम्हाला स्वतःला शाबासकी देता येत येईल अशा ऍक्टिव्हिटी तुम्ही करा, काहीतरी अचिव्हमेंट करा. भले तुम्हाला इतरांच्याकडून शाबासकी मिळेल, इतरांच्याकडून तुमचं कौतुक होईल, किंवा अशा काही ऍक्टिव्हिटी असतील की ज्या स्वतः केल्यानंतर तुम्हाला आनंद वाटेल, तुम्हाला शाबासकी मिळेल, अशा ऍक्टिव्हिटी तुम्ही करू शकता. एखाद्याला परोपकार केल्यानंतर, इतरांना मदत केल्यानंतर सुद्धा आपल्याला अप्रिशिएट करावं असं वाटतंय, स्वतः स्वतःला करू शकतोय किंवा इतर जण आपल्याला करत असतात, तर अशा ऍक्टिव्हिटी सुद्धा तुम्हाला आनंद देणाऱ्या ठरत असतात. याच्यानंतर आणखी महत्वाचं, मनाला स्थिर करणाऱ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला करायच्या आहेत. मनाला स्थिर करणाऱ्या ऍक्टिव्हिटी, मनाला बरोबर करणाऱ्या ऍक्टिव्हिटी कुठल्या असतात, तर ह्याच्यामध्ये मेडिटेशन आहे, ध्यान. ध्यान तुम्ही करू शकता. कुठलंही सोपं ध्यान तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, प्राणायाम करा, ब्रिथिंग एक्सरसाइजचा तुम्हाला त्याच्यामध्ये खूप फायदा होईल. त्याच्यानंतर सेल्फ हिप्नोसिस करा आणि सगळ्यात सोपं रिलॅक्सेशन करू शकताय. हे रिलॅक्सेशन मध्ये सुद्धा तुम्हाला मन स्थिर होण्यासाठी मदत होईल. आता हे रिलॅक्सेशन करता, हे मेंटल एक्सरसाइज करताना तुम्हाला लगेच मन एकाग्र होणार नाही. बरेच लोक सांगतात की मी ध्यान करायला बसलो पण मन स्थिर झालं नाही. ध्यान ही एक साधना आहे मित्रांनो, एकदा केल्यानंतर मन त्यामध्ये स्थिर होणार नाही, वारंवार करायचं आहे. साधना म्हणजे काय, जे अनेक वेळा प्रयत्न केल्यानंतर साध्य होते त्याला साधना असं म्हणतात. मग एकदा ध्यानात बसला आणि लगेच तल्लीन झाला असं होत नाही, त्यासाठी प्रॅक्टिस करायचं आहे, साधना या अँगलनं त्याच्याकडे बघायचं आहे आणि वारंवार ती ऍक्टिव्हिटी करायची आहे. मग हळूहळू तुमचं मन स्थिर होत जाईल. युट्यूबवर डॉक्टर गव्हाणे रिलॅक्सेशन या नावानं तुम्ही जर टाईप केलं तर रेडीमेड रिलॅक्सेशन आहे, ते तुम्ही हेडफोन लावून ऐकायचं आहे रोज रात्री झोपताना. हे अतिशय सोपं काम आहे, त्याच्यामध्ये काही त्रास नाही, निवांत झोपून तुम्हाला ऐकायचं आहे. याच्यापेक्षा सोपं दुसरं ऍक्टिव्हिटी. अशा मनाला स्थिर करणाऱ्या, मनाला बांधणाऱ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला करायचं आहे.
त्यानंतर आणखीन उपाय म्हणजे काउन्सिलिंगचे उपाय. तुम्ही कुठेतरी जाऊन काउन्सिलिंग घेऊ शकता किंवा स्वतःला काउन्सिलिंगचे माध्यमातून स्वतःला कव्हर करण्यासाठी काउन्सिलिंगचे सुद्धा बरेच व्हिडिओ आहेत. युट्यूबवर माझे सुद्धा आर ए बी टी किंवा सी बी टी सारखे व्हिडिओ आहेत, हे तुम्ही घेऊ शकता. त्यातून जेवढं तुम्हाला शिकता येईल, जेवढं स्वतःच्या विचारांना हँडल करण्याचं ज्ञान तुम्हाला घेता येईल तेवढं तुम्ही घेऊ शकताय. हे फक्त वैचारिक खेळ आहे, विचारांचा खेळ आहे आणि विचारांना हँडल करणारा जर तुम्ही नॉलेज घेतला, विचारांना कसं हँडल करायचं, विचारांना कसं दुर्लक्ष करायचं आणि पॉझिटिव्ह विचार कसं करायचं, हे टेक्निक जर तुम्ही आत्मसात केलं तर तुम्ही निगेटिव्ह विचारांना टाळून पॉझिटिव्ह विचार करायला आपोआप शिकू शकाल. म्हणून विचारांना हँडल करण्यासाठी आणि निगेटिव्ह विचारांना बाजूला करून पॉझिटिव्ह विचार करण्याचे टेक्निक्स तुम्हाला शिकायला पाहिजे, त्याचं प्रॅक्टिस करायला पाहिजे, त्याचा सराव करायला पाहिजे. आणि हे सगळे उपाय केल्यानंतर तुम्हाला निश्चित बरं वाटेल, निश्चित तुम्हाला चांगला फायदा होईल. पण हे इन्स्टंट बरं होणार नाही आहे, त्याला वेळ लागेल, कदाचित चार दिवस, आठ दिवस, कदाचित एखादा महिना लागू शकेल. हे उपाय केल्यानंतर तुम्ही एक महिन्यामध्ये निश्चित कव्हर व्हाल. आणि यातून सुद्धा जर तुम्हाला वाटलं की अजून त्रास होतोय, कव्हर वाटत नाही, तर तुम्ही निश्चितपणे एखाद्या काउन्सिलरला किंवा एखाद्या मानसोपचार तज्ञाला भेटणं हे आवश्यक आहे. मित्रांनो, डिप्रेशनच्या संदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही निश्चितपणे मला कॉल करू शकता किंवा माझ्या या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you मित्रांनो.